आज गडहिंग्लजमधील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात कणकवली जिल्हा सिंधुदुर्गातील रासप पक्षातील कार्यकर्त्यांनी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात कोकणात राष्ट्रवादीला बळकटी आणण्यासाठी जाहीर प्रवेश केला. नामदार मुश्रीफ यांनी आपल्या सर्वांचं राष्ट्रवादीमध्ये स्वागत असून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवण्यासाठी प्रयत्न करावेत. तसेच आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यात लवकरच भेट देणार असून स्थानिक पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन पुढील मार्गदर्शन करण्यात येईल, असे त्यांनी सांगितले.
आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आदरणीय संपर्कमंत्री आमचे हसन मुश्रीफ साहेब यांच्या हस्ते आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रासपच्या महिला जिल्हाध्यक्षा, महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे जिल्हाध्यक्ष आनंद पाटकर, त्याचबरोबर या उज्ज्वला येवलीकर मॅडमांच्या सर्व संघटनेतल्या महिला पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केलेला आहे आणि येणाऱ्या काळात त्यांचा पक्षातर्फे योग्य तो सन्मान केला जाईल. आणि मुश्रीफ साहेब आमचे संपर्कमंत्री असल्यामुळे त्यांना योग्य तो न्याय देण्याची हमी आज मी मुश्रीफ साहेब या सर्व लोकांना दिलेली आहे. आणि मुश्रीफ साहेबसुद्धा येणाऱ्या चतुर्थीनंतर सिंधुदुर्ग दौऱ्यात आल्यानंतर तिथे मेळाव्याच्या स्वरूपात या उर्वरित काही लोकांचा सत्कार, राष्ट्रवादीत प्रवेश केला जाणार आहे. व सिंधुदुर्ग जिल्ह्यात राष्ट्रवादी पक्षात इन्कमिंग खूप जोरात चालू आहे आणि मुश्रीफ साहेबांचं नेतृत्व हे सर्वज्ञात असल्यामुळे लोकांमध्ये एक उत्साहाची भावना आहे.
आपण राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचं कारण काय होतं?
मी जिल्हाध्यक्ष आहे. मी राष्ट्रवादीचा स्वतः जिल्हाध्यक्ष आहे आणि ह्या उज्ज्वला येवलीकर मॅडम आणि पाटकर ह्या दोन प्रमुख लोकांनी आपल्या पूर्ण संघटनेसहित राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. त्यांना एक प्रकारची न्याय देण्याची त्यांना राष्ट्रवादी ताकद असल्यामुळे त्यांनी आमच्याकडे प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्या पद्धतीने आजचा प्रवेश झालेला आहे.
आपण कोणत्या पक्षातून प्रवेश केलेला आहे?
तुम्ही यांची घ्या.
राष्ट्रीय समाज पक्ष.
राष्ट्रीय समाज पक्षातून प्रवेश केलेला आहे. आता तुमची पुढची वाटचाल कोणत्या दिशेने राहील?
माझी पुढची वाटचाल साहेब जे सांगतील त्याला, जे काही मला पद देतील त्या पदाला योग्य न्याय देणे अशी माझी वाटचाल राहील.
सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात राष्ट्रवादीची परिस्थिती काय आहे?
अतिशय चांगली आहे, मी तर असंच म्हणेन.
तुम्ही बोला सर.
मी जिल्हाध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी पक्षाचा आज 2.5 वर्ष काम करतो आहे. अजितदादा पवार साहेबांच्या आणि प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांच्या मान्यतेने मला जिल्हाध्यक्ष केलं गेलं आणि गेली 30 वर्ष राष्ट्रवादी पक्षाशी इमान इतबारे काम करतो आहे. आजच्या या सर्व सर्व धकाकीच्या किंवा पक्षीय राजकीय फुटाफुटीच्या राजकारणात आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात आमदार खासदार कोणी नसताना राष्ट्रवादीचा राष्ट्रवादी पक्ष आज ताकदीने पूर्ण निवडणुका लढण्यास तयार आहे, एवढंच तुम्हाला सांगतो.
आपलं नाव साहेब?
अबिद नाईक.
जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, सिंधुदुर्ग.
धन्यवाद. तर आज गडहिंग्लजमध्ये वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या प्रमुख उपस्थितीत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत असताना त्यांनी सांगितलेलं आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यात आम्ही राष्ट्रवादीला बळकटी देण्यासाठी नामदार हसन मुश्रीफ यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात कार्यरत राहू. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व ज्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील त्यांच्यावरती राष्ट्रवादीचा झेंडा फडकवण्यासाठी प्रयत्नशील राहू. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी गडहिंग्लजमध्ये प्रवेश केल्यामुळे एक सर्वत्र चर्चेचा आणि चर्चेचा विषय बनलेला आहे. त्यामुळे या राष्ट्रवादीच्या ज्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज. धन्यवाद.